बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती येत असताना शेकेवाडीमध्ये जे कडा आष्टी त्या भागातनं जे मला गेले 10, 12, 15 वर्षापासून जॉईंट असणारे विश्वंभर काका जगतापांचे चेले दत्ता धुमाळ हे खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी मी येणार म्हटल्यानंतर ते आवर्जून आले. ह्यांना दिल्लीमध्ये एक कृषीनिष्ठ म्हणून पुरस्कार मिळाला. कुणाच्या हस्ते मिळाला?
नितीन गडकरी साहेबांच्या.
नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते मिळाला. तो का मिळाला?
डाळिंबात चांगलं काम केल्याबद्दल,
डाळिंबात उत्कृष्ट काम चांगलं केल्यामुळं, आणि ते बी दुष्काळी भागात, प्यायला पाणी नाही, अशा परिस्थितीत त्या भागातला जो शेतकरी जो 10-12 वर्ष एक चांगल्या नंबर एक नंबरचं डाळिंब पिकवतोय, त्या शेतकऱ्यांनी जिथं अभ्यास करता येईल तिथं अभ्यास केला आणि उत्कृष्ट डाळिंब पिकवलं.
दुष्काळी भाग.
आणि त्याचा आम्ही साक्षीदार की प्रत्येक वर्षी एक नंबरच पटकावला. अजून त्यांच्या बागेत गेलो नाही, जाणार आहे परतच्या ट्रिपमध्ये त्यांच्या बागेत जाऊ, परंतु आज ते मला भेटायला या बाउंड्री आले. तुमच्या काय भावना आहेत? आता एक आडत्या म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जातोय किंवा मार्केटमध्ये तुम्ही ज्या पद्धती पाहता त्यात तुमच्या भावना काय आहेत?
कदाचित KD Chaudhari म्हणजे अडत नसती किंवा जर हे त्या लोकांना एक वागले असते तर आज डाळिंब शेतकऱ्यांचे खूप वाईट दिवस असते. सगळ्या समाजाच्या म्हणजे व्यापारी समाजाच्या अपोजिट जाऊन सगळ्या शेतकऱ्यांना वेगळा सल्ला देऊन तंतोतंत माहिती देऊन नवे नवे 100% खात्री देऊन त्यांनी सगळ्यांना कुणाला थांबायचंय, कुणाला माल काढायचा आहे, कोणत्या पद्धतीत भाव वाढतील, कधी भाव कमी होतील, कोणत्या काळात कोणता माल आला पाहिजे, कोणत्या काळात कोणता माल नाही आला पाहिजे, याचं तंतोतंत तुमच्याकडून ज्ञान मिळाल्यामुळं आज आम्हाला डाळिंबात पुढचं पाऊल टाकता आलेलं आहे. नाही तर हे कदापि शक्य नाही. इथं सगळे लुटायला बसलेले आहेत.
खऱ्या अर्थानं ह्यांनी जो शब्द वापरला की कुणी थांबावं, कुणी माल काढावा आणि कुणाला कुणाच्या थांबल्यामुळं कुणाला काय फायदा होणार आहे, ह्या दोन्ही घटकांना आपण ज्ञान दिल्यामुळं मार्केटिंगचं आज मार्केटमध्ये हलक्या मालांचं प्रमाण जास्त आहे आणि ते थांबू शकत नाही.
ज्ञान दिलं. हो,
पण ही बाग मी जर ठरवलं, ह्यांना सांगितलं की तुम्ही 15 नाही 20 दिवस थांबा तरी थांबणार आहे.
नाही थांबू शकत, थांबणार
मग ह्यांनी कशाला या मंदीमध्ये गर्दी करायची?
नाही. पण यांना कोणीतरी भीती घालतंय, यांना कोणीतरी भीती घालतंय.
भीती हा मेन प्रश्न आहे. ह्यांना भीती घातली. आज 135चा रेट 110 मागणारा एक फोन आला, तो बी माझी ऑडिओ व्हायरल होईल ह्याच्यामध्ये.
होय.
पण त्या शेतकऱ्यांनी एकच सांगितलं की शेठ असं काही घडलंय का? म्हणलं अजिबात नाही, थांबा, तुमचा 130-35 नाही माहिती तर 150चा रेट घ्याल, तुम्ही तयार राहा. पण इसार कमी रेट दिला होता, इसार कमी पैशाचा दिला होता.
कमी रेटचं
तर ज्याचा सौदा होणार आहे त्यांनी लाखात इसार घ्या तर सौदे करा, अन्यथा सौदे करू नका. कारण कोणतरी आपल्याला येऊन जर आपल्याला
भीती खूप मोठी घातली जाते. एक तर डाळिंब शेतीत आव्हानच खूप मोठाले झालेत आणि त्या आव्हानापुढं डाळिंब लावायचं सोपं आहे शेठ, पण डाळिंब लावून तुमच्या पोत आणायचं लय अवघड आहे. आणि त्या मधल्या घटकामधला हा फसवणारा घटक सगळ्यात पुढे. त्यांचं काय ऐकता, ते त्यांच्याकडेच माल येण्यासाठीच असं बोलतायत तसं बोलतायत. आम्ही ते 10 वर्ष झाला अनुभव घेतोय. जे काल मार्केटला आले ते आज ज्ञान द्यायला लागलेत.
खऱ्या अर्थानं ह्याच्यासाठी तपश्चर्या झाली. 50 वर्षे ज्यांनी बळीराजाला सुखावण्यासाठी काही दिवस रात्र मेहनत घेतली असे आमचे बंधू KD Chaudhari यांचे वयाच्या 72व्या वर्षी तरुणांना लाजवेल असं काम आहे. मी जाणार म्हटल्यानंतर ते पहिलं पाऊल पुढे त्यांनी टाकलं, म्हटले मी पण येणार. आणि अशा पद्धतीने आम्ही आज दोघंही आणि आमचे बंधू आप्पाजी, आम्ही तिघही बंधू या ठिकाणी येत असताना आता इंदापूरची जबाबदारी सांभाळणारे सत्येंद्र शेठ सुद्धा इथं आले. खरं तर हे कुटुंबामध्ये कुठंतरी आमच्या बाळकडू मिळालेलं आहे की शेतकरी कुटुंबामध्ये ज्या काही व्यथा आहेत त्या आपण भोगलेल्या आहेत, त्या दुसऱ्याला भोगून द्यायच्या नाही. हे बाळकडू मिळत असताना आज दत्ताजी धुमाळ सारखी मंडळी आज खऱ्या अर्थानं आम्ही येतोय म्हणल्यानंतर इथं आली आणि ह्यांनी जे सांगितलं की जर KD Chaudhari firm नसते तर
नसते आम्हीच नसतो, म्हणजे आम्ही ह्याला एक नसतो, आम्ही ह्याला एक नसतो.
ह्या लायक नसते असं नाही, हे कुठंतरी प्रारब्धामध्ये कुठंतरी लिहिलेलं असेल. आणि म्हणून राजेंद्र वाघ सारखी मंडळी की आज चेकेवाडीमध्ये एकच बाग आहे का? आजूबाजूला बाग आहे कुठं?
नाही
शेजारी पाहिलं तर डोंगर, तिकडे कॅमेरा दाखवा, पलीकडे सगळा डोंगर दिसतोय, पलीकडं डोंगर, डोंगराच्या रांगेत एकच बाग आहे.
पलीकडे
पण माझा एक शेतकऱ्याच्या तिथं 100 बागा झाल्या पाहिजे ह्यासाठी मी आलेलो
होणार होणार.
होणार.
वाघ नाही नाही, आडनावच वाघ आहे, वाघासारखं होणार.
आहे. एक बागेच्या तिथे 100 बागा झाल्या पाहिजे. आणि वाघ जंगलात एकटा राहतो, त्याला घाबरायची भीती नसते.
वाघ पाटील थोडस काटा हाणून घ्या.
असो, तुम्ही पण एकदा जिथं आपलं मनोबल खराब होते असं मानसिकता ठेवत असेल तर एक दुसऱ्याशी चर्चा करत असेल मला बी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करा, पण फोन लागणार नाही, व्हॉट्सअपवर संपर्क करा. मी तुमच्या प्रश्नाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
एक वेळेस काटा हाणून घ्या, औषध आतमध्ये जाईल, म्हणजे थोडासा.
धन्यवाद.